भरधाव वेगाने जाणाऱ्या मालवाहतूक रिक्षेने दुचाकी समोरून धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला आहे. ही घटना गुरुवार दिनांक सोळा रोजी मध्यरात्रीच्या सुमारास कवलापूर येथील सिद्धेश्वर डेअरी नजीक असणाऱ्या रस्त्यावर घडली. यामध्ये आदम समीर बारगीर वय वर्ष वीस, पाटीलमाळा धुळगाव रस्ता, कवलापूर, तालुका मिरज येथे राहणार हा जखमी झाला आहे. याबाबत SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. फिर्यादीनुसार पोलिसांनी रिक्षाचालक नझीर शब्बीर अथनीकर राहणार शिवशंभो चौक SANGLI यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. फिर्यादी आदम बारगीर आणि त्याचा आत्तेभाऊ रियाज करीम असे दोघे दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा ए यू सेहेचाळीस तीस पद्माळे येथून कवलापूरकडे येत होते. ते कवलापूर येथील सिद्धेश्वर डेअरी नजीक आले असता समोरून येणाऱ्या मालवाहतूक रिक्षेने क्रमांक एम एच त्रेचाळीस बी आर चौऱ्याण्णव अठरा त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये आदम बारगीर हा जखमी झाला असल्याचे फिर्यादीत नमूद झालं आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.